The Daily Update News.
यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे राबवण्यात आले ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत महिला व मुलींकरिता महिला सुरक्षा व सक्षमीकरण शिबिर सत्र दोन. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंतासाहेब यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान या अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. ऑपरेशन प्रस्थान अं- उपक्रमाअंतर्गत भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला. तसेच पोलीस व जनतेतील संबंध दृढ व्हावे व ग्राम पातळीवरून शहरी भागापर्यंत खेळाडूंना संधी मिळावी याकरिता क्रीडा महोत्सव घेण्यात आला होता. याच धर्तीवर मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्याच्या हेतूने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत दोन दिवसीय निवासी शिबिराचे सत्र क्रमांक एक आयोजन करून यशस्वीरित्या पार पाडण्यात आले होते. यामध्ये दोनशे अठ्ठावीस मुलींनी सहभाग घेतलेला होता. त्याचप्रमाणे दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंधरा दरम्यान मुली व महिलांकरिता सक्षमीकरण शिबिर सत्र दोन करिता दोन दिवसीय निवासी कराटे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये स्वसंरक्षण तसेच कायदेविषयक ज्ञान, आरोग्यविषयक माहिती, स्ट्रेस मॅनेजमेंट, सायबर गुन्हे यासंबंधी मुलींना माहिती देण्यात आली. सदरच्या शिबिरामध्ये कराटे प्रशिक्षक, ब्लॅक बेल्ट व कराटेमध्ये प्रावीण्य मिळवलेली श्री आनंद भुसारी व त्यांची टीम यांनी मुलींना कराटेचे प्रशिक्षण दिले. तसेच ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी मुलींना कायदेविषयक ज्ञान व आपले अधिकार याबाबत माहिती दिली. डॉक्टर वृषाली माने मॅडम यांनी मुलींना येणाऱ्या आरोग्यविषयक समस्या, त्यावरील उपाय आणि उपचार तसेच भविष्यामध्ये आजार होऊ नये याबाबत घ्यावयाची काळजी यासंबंधी माहिती दिली. शीतल मालटे मॅडम, पोलीस निरीक्षक C C T N S यांनी मुलींना शिक्षणामुळे आपल्या जीवनात काय बदल होऊ शकतो आणि आपण सन्मानाने कसे जगू शकतो, राहू शकतो, मुलींमध्ये होणारे शारीरिक बदल आणि त्याच वयात शैक्षणिक कार्य मार्गक्रमण यांची सांगड घालून यशस्वी जीवनाकडे वाटचाल करणे याबाबत मार्गदर्शन केले. श्री राहुल आठवले, पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन यांनी मूर्तीकडून होणाऱ्या चुका भावनेत वाहवत गेल्यानंतर मुलींकडून होणाऱ्या चुका भावनेत वाहवत गेल्यानंतर त्यांचे होणारे दुष्परिणाम याबाबत एक पालक या नात्याने समजावून सांगितले. सायबर गुन्हे व त्या गुन्ह्यांपासून स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत माहिती श्री प्रकाश तायडे साहेब, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सायबर यांनी दिले. काम करत असताना येणारा ताण तणाव व त्या तणावावर कशी मात करावी, स्ट्रेस मॅनेजमेंटबाबत श्री सचिन साखरकर यांनी मुलींना मार्गदर्शन केले.
खूप टफ सर्वांना माहिती आहे. म्हणजे लाखो लोक एक्झाम देतात, फक्त हजार लोकांचे सिलेक्शन असतात. असा नाही की जो बाकी जो ज्यांचं सिलेक्शन नाही आहे ते टॅलेंटेड नाही आहे, तसा पण नाही आहे. पण जो फील्ड आपण सिलेक्शन करतो त्या फील्डमध्ये आपण किती सिन्सिअरली मेहनत करतो आणि किती सिन्सिअरली आपण एफर्ट्स ते सक्सेससाठी करतो ते खूप खूप इम्पॉर्टंट आहे. If not U P S C, म्हणजे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. आपण रोजगार मेळावा पण कंडक्शन, जो पण फील्डमध्ये तुम्ही गेले त्या फील्डमध्ये तुम्ही सबसे म्हणजे फर्स्ट टॉप पोझिशनसाठी जाण्यासाठी तुमचा प्रयत्न असला पाहिजे. वेदर it is business असेल, पॉलिटिक्स असेल, नोकरी असेल, खाजगी नोकरी असेल, काय पण असेल, आपण अगर आपला टार्गेट असा असला पाहिजे त्या डिपार्टमेंटमध्ये आणि त्या फील्डमध्ये आपण उंच पोझिशनसाठी पोहोचण्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. आणि हे दोन दिवस मध्ये जो मी आभार मानतो, thank you, आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. यानंतर मी निमंत्रित करते माननीय जिल्हाधिकारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.